नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणचा आरोग्य सेवक 50% अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. नेमका रिझल्ट कोणाकोणाचा आलेला आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण मार्क पण चेक करणार आहोत, किती मार्काला कट ऑफ लागलेला आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता ज्या जागा निघणार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये किंवा जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये, त्याकरिता ANM JNM batch start झालेली आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. याकरिता आपण 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे निकाल लागलेला आहे, अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. भरती प्रक्रिया 2023 मध्ये जिल्हा निवड समिती अमरावती याची कालच म्हणजे 18 मार्च 2025 जे अंतिम निवड यादी आहे जाहीर झालेली आहे. यामध्ये शासन निर्णय क्रमांक 2 आरक्षण 5 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पेसा व नॉन पेसा उमेदवाराची निवड यादी सर्वसाधारण क्षेत्रामध्ये निवड होण्याची नियमित नियुक्ती करण्यात येईल. पेशा क्षेत्राकरिता शासन निर्णयाच्या तरतुदीनुसारच मानधन तत्वावरती नियुक्ती करण्यात येणार आहे. बघा, आता यामध्ये फर्स्ट जे उमेदवार आहेत ओबीसी मधील राजेश वटाणे आहे, त्यांना 172 मार्क पडलेले आहेत. ओपन मध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ओबीसी कॅटेगरीमध्ये आहे, परंतु जास्त मार्क असल्यामुळे त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन आहे. त्यानंतर प्रसाद पाटील आहेत, 168 मार्क आहेत. प्रत्येक कॅटेगरी मधील आपण 2 ते 3 विद्यार्थ्यांचे फक्त नाव बघणार आहोत. ओके, त्यानंतर थर्ड रँक आहे, यामध्ये ओपन मधील कॅन्डिडेट ओमकार नानावरे सर आहे, त्यांना 166 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर वैभव आहिर दत्ता हेंबाडे आहेत, दत्ता बबन हेंबाडे ओपन मध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. चौथा रँक 162 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर सुमित जाधव आहेत, 160 मार्कावरती 7 नंबरला आहेत. ज्ञानेश्वर पौल ओपन कॅन्डिडेट आहेत, ईडब्ल्यूएस मध्ये यांचं ईडब्ल्यूएस कॅटेगरी मधील आहेत, ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एनटीडी मधील उमेदवार आहेत, नेक्स्ट निवृत्ती गुट्टे सर आहेत, ओपन 7 रँक आलेला आहे, 156 मार्क आहे त्यांचा. त्यानंतर रवींद्र काठोरे सर आहेत, 152 मार्क, ओपन 8 ओबीसी मधील कॅन्डिडेट, ओपन 8 मधनं सिलेक्शन झालेलं आहे रँक. त्यानंतर पुढचे बघणार आहोत आपण व्हीजेए मधील सिलेक्शन झालेले कॅन्डिडेट आहेत अश्विन राठोड, थर्ड रँक आहे यांचा, व्हीजेए मध्ये 132 मार्क आहेत. त्यानंतर एनटीसी मधील प्रदीप बिडेकर आहेत, एसटी कॅन्डिडेट आहेत रागेश सतीश शुभम बिलरकर, 124 मार्क आहेत. ओके, त्यानंतर जे पुढची कॅटेगरी आहे ओबीसी, प्युअर ओबीसी मधनं ज्यांचं सिलेक्शन झालं पीएच 106 मार्क आहेत, ओबीसी पीएच 1 मधनं फर्स्ट रँक आहे त्यांचा. त्यानंतर पुढच्या कॅटेगरीमध्ये बघूया आपण, एसटी कॅटेगरी मधील नॉन पेसाचं बघत आहोत आपण. पेसा क्षेत्राकरिता 50% आरोग्य सेवक अंतिम निवड यादी, यामध्ये झनाकलल बिलावकर 106 मार्क आहेत, पेसा ST 35 rank आहे यांचा. त्यानंतर एसटी मधील योगेश सावलकर सर आहेत, 106 मार्क. त्यानंतर सनी दुर्वे आहेत, दर्शन कासटकर आहेत, प्रल्हाद ठाकरे सर आहेत. ओके, सेम मार्क आहेत, एकाच सेम 104 104 मार्क आलेले आहेत. पेसा ST 30 against लागलेले आहेत ते. ओके, XT ST काय पेसा शेड्यूल ट्राईब एक सर्व्हिसमॅन फर्स्ट अगेन्स्ट, म्हणजे जे माजी सैनिक आहेत त्यांच्या अपोजिट, त्यांच्या जागा रिक्त होत्या, त्यांचे उमेदवार मिळाले नसल्यामुळे त्यांना त्यांच्या जागेवरती घेण्यात आलेलं आहे. ओके, ओपन अर्थक्वेक आहे स्पोर्ट्स मध्ये दिलीप सर आहेत ओपन स्पोर्ट्स मधनं. त्यानंतर ST earthquake भूकंपग्रस्त सचिन जाधव सर आहेत. त्यानंतर ओपन एक्स सर्व्हिसमॅन यामध्ये गणेश सेजवळ सर आहेत. Open ex serviceman fourth Nilesh Damke, Prafulla open ex serviceman मध्ये प्रफुल्ला कडू, त्यानंतर विष्णू जाधव आहेत आणि हर्षल डाकोरे ओबीसी एक्स सर्व्हिसमॅन म्हणून यांचं सिलेक्शन झालेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता अमरावती जिल्हा निवड समिती, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, त्यानंतर जिल्हा निवड समिती तथा प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या सहीनिशी ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे प्रत्येक कॅटेगरीमधील आपण बघितलेले आहे, त्यांचा डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओके, पुढील वाटचालीस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर पुढे बघूया, एवढंच आहे, एवढं लिस्टमध्ये त्यांनी संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. सर्व स्पोर्ट्स असेल, अर्थक्वेक असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, ओबीसी, SC, ST कॅटेगरीमधील सर्व विद्यार्थ्यांचा आपण बघितलेला आहे. त्यासोबतच बघा MPW multipurpose worker batch सर्व विषय तसे तांत्रिक विषयासहित ऑनलाईन स्वरूपामध्ये ही बॅच स्टार्ट झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये फक्त 50 विद्यार्थ्यांकरिता प्रवेश असणार आहे. 100% पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवता येईल त्यासाठी बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. पर्सनल गायडन्स यामध्ये असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. याकरिता आपल्याला बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे.
ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. अजून जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांच्याकरिता नवीन जाहिरात सार्वजनिक आरोग्य विभाग 2070 पदाची लवकरच प्रसिद्ध होणार आहे. Okay, thank you.